हो, घरात मिरची संपली आहे, जावा बाजारात ना शिमला मिरची घेऊन या.
तुला अक्कल बिक्कल काय आहे का? आमच्या घरात सुनाच्या तोंडून सासूचं नाव सुद्धा घेत नाहीत. माझ्या आईचं नाव शिमला आहे.
बरं जावा मग सासूबाई आणा जावा.
कोण म्हणतं की लग्न वाईट आहे? काय नाही, फक्त दोन वर्ष सहन करायचं, मग त्याच्या पुढचे सगळे वर्ष त्यांना सहन करायला लावायचं. कोण म्हणत नवरा माझं काहीच ऐकून घेत नाही. कुठे त्याचं कुठं काय? नवऱ्याला थंडीची मज्जा माहीतच नाहीये. ती मज्जा फक्त आपल्याला माहिती आहे. थंडीच्या थंड पाण्यामध्ये भांडे घासणे, कपडे धुणे, फरशी पुसणे, स्वयंपाक आवरणे. नवऱ्याला थंडीची मज्जा माहित.
अहो, लग्नाच्या आधी तुम्ही मला किती बोलायचे ना?
हो ना, कधी कधी तर रात्र पण कमी पडायची तुला बोलायला.
मग आता बोलायला जीभ तुटली का?
करे
अहो.
अबे खुद को ऐसा बनाओ कि जहां से तुम जाओ वहां सब तुम्हें याद करें और जहां को तुम जाओ वहां सब तुम्हारा बेसब्री से इंतजार करें। मतलब उधार ले लें सबसे।
आईला कधी गार लागतोय, कधी आबाळच येतोय. अहो रात्रीचा पाऊसच झाला. वातावरणाचा दोष नाही हो, ह्यो महिनाच बाराचा आहे.
वाटाण्याचा गोलदाना रजे उरू नको, टना टना रजे उरू नको, टना टना.
पूर्वीच्या बायका सण आला की पुरणपोळी बनवायच्या आणि आताच्या बायका साडी कुठली घालू, ड्रेस कुठला घालू, रील कुठली काढू, सेल्फी कशी काढू. देवा. पूर्वीच्या बायका.
यार ये बता, ये शादी का असली मतलब क्या होता है? शादी का असली मतलब क्या होता है? यही कि धूमधाम से खुद की सुपारी देना.
I am पड़े पड़े फोन चलाविंग, कुछ भी काम नहीं करेंग. जब भी, भी कुछ काम करेंग सब बिगाड़ देविंग, फिर घर के सब मिलकर धोइंग.
लोणचं घ्या लोणचं, ताजं ताजं लोणचं. चला मिरचीचे आले बघा, कैरीचे आले बघा, लिंबाचे आले बघा. घ्या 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 लोणचं घ्या लोणचं.
मला लिंबूचं लोणचं लय आवडतंय, मला लिंबूचं लोणचं द्या.
मला आंब्याचं लोणचं लय आवडतंय, आंब्याचं लोणचं द्या.
मला मिरचीचं लोणचं आवडतंय, मला मिरचीचं लोणचं द्या.
अरे विकायला आणलो रे, वाटायला नाही.
कुठं गेले होते एवढ्या वेळचे?
जा की तिकडे, तू जातास तेव्हा सांगतात का मला?
पिंट्याच्या घरी गेलतो.